आता संतोषी माता गुळ युनिटच्या बाबतीत शिवनाथ आणि नवनाथ दोघंही मागच्या 6 वर्षापासून हा उद्योग करतात. चांगलं काम आहे, चिकाटीने ते दरवर्षी करतात. बऱ्यापैकी मी 6पैकी मला वाटतं 3-4 वर्षी तरी मी येऊन उद्घाटनं केलेले आहेत.
पहिल्या वेळेस, सगळ्यात पहिल्या वेळेस आता.
हां, म्हणजे उद्घाटनं केलेले आहेत किंवा तुमचं हे केलेलं जे सुरुवात. तर आपले सहकारी कोणी करतात, काही चांगलं काम करतायत, तर आपल्याला त्याला साथ दिलीच पाहिजे. त्यामुळं आजच्या या निमित्ताने मी सहज माहिती घेत होतो, तर जवळजवळ 1200 टनाचं गाळप या भागातल्या ऊसाचं ते करतात. भाव जे काही आता स्पर्धेत सगळ्यांना द्यावाच लागतो, त्या पद्धतीनं बऱ्यापैकी भावही 2700 वगैरे देण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर 50-60 लोकांना रोजगार, ट्रॅक्टरवाले असतील, काम करणारे असतील, अशा सगळ्यांना रोजगार 5-6 महिने मिळतो. अशा अनेक फायदे या व्यवसायाचे त्यांच्या निमित्ताने होत राहतात. आणि मला असं वाटतं की काही जरी झालं तरी शेतीला एक आणखीन उत्पन्नाचं साधन, शेवटी कुणी नुकसानीत धंदा करतच नाही आणि त्यामुळे स्पर्धा जरी असली तरी थोडा कमी नफा, पण काही जरी असलं तरी नफा आहेच. आणि त्यामुळं एक जोडधंदा म्हणून शेतीच्या उत्पन्न तर येतच येतं, पण त्याचबरोबर एक आणखीन उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी होऊन जातं. आणि त्यामुळे ह्या गोष्टीतून आपली उत्कर्ष होतो, विकास होतो, आर्थिक उन्नती होते आणि शेवटी आपल्या सगळ्यांची तीच धडपड या सगळ्या कामांमागे असते. त्यामुळं हे सगळं चांगलं काम चाललेलं आहे. मी संतोषी माता गुळ युनिटच्या दोघाही सहकाऱ्यांना माझ्या सांगेल की उत्कृष्ट क्वालिटीचा गूळ काढा. जे काही तुम्हाला मागणी आहे त्या मागणीला जसं क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी देण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांना चांगली सेवा देण्याचं काम करा आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वेळेत पेमेंट, वेळेत सेवा, वेळेत सगळ्या गोष्टी केल्या तर ह्याला नक्कीच अजून चांगली भरभराटी आल्याशिवाय राहत नसते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवातून 5-6 वर्षाच्या शिकलेल्या असालच, पण आणखीन व्यवसाय दृष्टीत असं व्यवसायाला धरून चांगलं काम आपण करा. ज्या काही अडीअडचणी असतील तुमच्या कधी सांगत जा. कोणाला कर्ज लागतंय, कोणाला अजून काही लागत असेल मदत, तरी ती मदत आम्ही नेहमी करतोच आणि करत राहणार. त्याच्यासाठीच मी येऊन इथं उद्घाटनाला आवर्जून येऊन वेळात वेळ काढून आलेलो आहे.